केंडे सर, आणि म्हणून त्यांचा दहावीच्या विद्यार्थ्यांनी त्यांना पंचवीस वर्ष या शाळेमध्ये मुख्याध्यापक या पदावर ते कार्यरत आहेत आणि म्हणून त्यांचा दहावीच्या विद्यार्थ्यांनी सत्कार मी मगाच वर्गामध्ये सांगितलं होतं, परंतु आपल्यातली पोरं लाजत आहेत. मगाच त्यांना तासावर सांगितलं होतं ना आणि बोलायला सुद्धा सांगितलं होतं. आता कावळे सरने सगळे अनुभव सांगितलेत, कारण आमच्या अगोदर कावळे सरच होते, केंडे सरच होते. मी या शाळेमध्ये दोन हजार एक साली पंधरा जून, बरोबर आहे ना, पंधरा जून दोन हजार एक साली या शाळेमध्ये जॉईन झालो. जून मध्ये आलो, माझ्यानंतर काटे सर आले ऑगस्ट मध्ये. माझ्या अगोदर केंडे सर होते, कावळे सर होते, नाईकवाडे सर होते, सुधीर तेलक होते, दादाराव तेलक होते. आणि आपली शाळा मला कावळे सरने सांगितलं, कारण मी आपल्या शाळेचा कूड पाहिलेला नाही, कारण मी आलो त्यावेळेस पत्रे होते, परंतु पत्रे काय असे नव्हते. कापडी पत्रा माहिती तुम्हाला? कापडी पत्रा बोटाने धरला की असा फटतो. आणि मी आल्यानंतर पहिली बॅच दहावीची सुरू होती, म्हणजे आठ नऊ दहा असे वर्ग चालू असायचे. आणि आपल्या शाळेचं ठिकाण मग कावळे सरने सांगितलं ना, ती जरा थोडी लाज देऊन वाटलं मला बोलताना, वारकाचा वाडा. कुठं शाळा तर वारकाच्या वाड्यात. नाही नाही, अजून शिंदेचा वाडा कुणी म्हणत नाही, वारकाचा वाडाच म्हणते. का शिंदे, बरोबर आहे का नाही? आणि त्या शाळेमध्ये दोन हजार एक साली मी आलो. अशी अवस्था होती की एखादं पोरग मागून जरी पळून गेलं तरी मेळ लागत नव्हता. त्याचं कारण असं होतं, नाही नाही ती बोळ पोराने खालून निघून जायचं एखादं. आणि पाऊस आला, पाऊस आला तर सगळे पोरं घ्यायचे आणि ते पाट नाही का पाट, कॅनल कॅनल त्याच्या खाली जाऊन बसवायचे. असा काही बी कार्यक्रम घ्यायचा म्हटलं त्या पाटाच्या खाली. तुम्ही नशीबवान आहे, की तुम्हाला यायला आता रस्ते झाले, त्यावेळेस रस्ता नव्हता. पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपली पॅन्ट पिंपळगावून जर जायचं म्हणलं तर पॅन्ट गुडघ्या इतकी गुंडाळावं लागायची. एक पाय रावला की दुसरा असा उचला उच काढावा लागायचा, ही अवस्था होती. रस्ताच नव्हता. तसल्यात सगळ्या त्यांनी ज्ञानार्जनाचं काम केलं आणि हे रोपटं वाढवलं. असे अनेक किस्से आहेत. मग ती शाळा कुणी काढायला लावली, काय झालं ते मगाच कावळे सरने सांगितलं. अनेक संघर्ष आले वाट्याला आणि अजूनही संघर्षच आहे. मला खंत आहे की आम्हाला दरवर्षी वाटतं आता गेल्या वर्षी सारखं आता होणार नाही, परंतु शाळा जूनला सुरू झाली की संघर्ष सुरू होतो. मग काय आता आपलेच विद्यार्थी, ए हसायला काय झालं, आपलेच विद्यार्थी होऊन गेलेले विद्यार्थी तेच काहीतरी तिकडं बोलत राहतात, तर ती खंत आहे. आणि म्हणून ते संघर्ष आमच्या वाट्याला पाचवीला पुंजलेला आहे. संघर्षाचं कावळे सर ते संघर्षाचं सांगायचीच गरज नाही. अशा अनेक जर अनुभव जर सांगायचं म्हटलं तर भरपूर अनुभव सांगता येईल. आणि त्यातून हे आज आपल्याला पंचवीस वर्ष आपण साजरं करत आहोत शाळेचं. अनेक विद्यार्थी होऊन गेले आणि त्या वड्यामध्ये नंतर नंतर तीन वर्ग इकडून आणि तीन वर्ग इकडून मधून गाड्या जायच्या. तरी सुद्धा आणि पाऊस आला तर शिकविताच येत नव्हतं. मला आठवत आहे, मी नवीन लागलो होतो आणि माझा आता कसा सव्वा तास दहावीवर आहे तसाच त्यावेळेस मी सव्वा तास दहावीला होतो. आणि वर्गात गेलं की पाऊस सुरू व्हायचा, क्या आवाज, कारण आता पाऊस काळ बी कमी, त्यावेळेस पाऊस काळ जास्त असायचा. वड्याला पाणी आलं, पोराच्या हाताला धरायचो आणि त्या पलीकडे सोडायचं, नाही तर त्या कॅनलवरून पाठवायचं. म्हणजे असे अनेक संघर्ष. असं करत करत दोन हजार एक ते आता दोन हजार चोवीस. मगाच खाकरे सर म्हणले, खाकरे सर कोण म्हणलं आपल्याला पन्नास वर्ष बघता येईल का?
मीच म्हणलं.
आता सर्व्हिसच राहिली थोडी, पन्नास वर्ष कुठले पाहतात.
शाळा शाळाची म्हणजे सुवर्ण महोत्सव पाहायला आपण जातो.
नाही, घरी असताना
असल्यावर येऊ की. बायको. सही.
असे त्या शाळेचे अनुभव आता कावळे सरनी सगळेच सांगितलेत, कारण सोबतच होतो. त्यामुळं मी या रौप्य महोत्सवी या शाळेला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.